सावरोली शाळेच्या मुख्याध्यापिका यांनी यशवंतशेठ साबळे यांचे कौतुक करत मानले आभार. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या अनेक शाळा विविध परिसरांमध्ये आहे. सर्व शाळेंच्या प्रतिवर्षी क्रीडा, बक्षीस वितरण, स्नेहसंमेलन, वार्षिक सहल याचे आयोजन करण्यात येते व सर्व योग्यरित्या पार पडत असल्याचे आपल्यास दिसून येते. शिक्षण प्रसारक मंडळाची खालापूर तालुक्यातील सावरोली येथे सुद्धा एक मराठी शाळा आहे, परंतु या शाळेची वार्षिक सहल व वार्षिक स्नेहसंमेलन कधी आयोजित करण्यात आले नव्हते आणि कारण होते ते म्हणजे आर्थिक मदतीचे. परंतु खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या इतर शाळांप्रमाणे सावरोलीची शाळा ही सुद्धा आपलीच आहे हे भावना मनामध्ये ठेवून मागील वर्षी 2023 मध्ये शिक्षण प्रसारक मंडळात नवीनच रुजू झालेले सदस्य म्हणजे यशवंतशेठ साबळे यांनी शाळेच्या मुख्याध्यापिका यांना भेटून स्नेहसंमेलनाची सर्व जबाबदारी मी घेतो, तुम्ही स्नेहसंमेलन आयोजित करा असा शब्द दिला. यशवंतशेठ साबळे यांनी शब्द दिला आणि तो शब्द पाळला सुद्धा. मागील वर्षी म्हणजे 2023 साली येथील मराठी शाळेचा स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडला. त्यामुळे शाळेच्या मुख्याध्यापिका यांनी कार्यक्रमामध्ये यशवंतशेठ साबळे यांचे खूप कौतुक करत आभार मानले. तसेच यशवंतशेठ साबळे यांना या शाळेबाबत आणखी एक गोष्ट समजली, ती म्हणजे या शाळेची कधीही वार्षिक सहल कोठेच गेली नाही. यावर सुद्धा विचार करून यावर्षी सावरोली मराठी शाळेच्या विद्यार्थ्यांची वार्षिक सहल आयोजित केली आणि शाळेच्या मुलांनी पहिल्यांदाच वार्षिक सहलीचा आनंद घेतला. ह्याबाबत सुद्धा शाळेच्या मुख्याध्यापकांनी व सर्व शिक्षकांनी यशवंतशेठ साबळे यांचे कौतुक करत आभार मानले.
आणि हा दिवस साजरा करता यावा यासाठी अतिशय धडपड करणारी एक व्यक्ती आता आपल्यासोबत नाहीये, पण ती व्यक्ती आता येणार आहे. आमचे सर्वांचे खाताशिप्र मंडळाचे सदस्य श्री साबळे साहेब, त्यांचं नाव घेणं अनिवार्य आहे, कारण त्यांनी आम्हाला जी मदत केली आहे, ते ह्या कार्यक्रमासाठी जी मदत केली आहे ती लाख मोलाची आहे. कारण त्यांनी जी मदत केली ती जर केली नसती तर कदाचित आज हा कार्यक्रम होऊ शकला नसता. साबळे साहेब आल्यानंतर आम्ही त्यांचं कोड कौतुक करणारच आहोत, पण तरीही आता त्यांचं नाव घेणं अनिवार्य आहे. कारण आश्वासन तर सगळेच देतात हो, आश्वासन सगळेच देतात की आम्ही हे करू ते करू, पण प्रत्यक्षात कृती मात्र साबळे साहेबांसारखा एखाद्या व्यक्तीच करते आणि ती आता कृतीत उतरवलेली ही जी आजचा जो क्षण आहे तो जो कृतीत उतरवलेला आहे तो साबळे साहेबांनी. आजच्या कार्यक्रमाची सुरुवात झाली ती एका छोट्याशा मीटिंगने. एक छोटीशी मीटिंग बोलावली गेली आणि सांगितलं कार्यक्रम करा, पण आमचा नन्नाचा पाडा तयार होता सर की नाही आम्ही कार्यक्रम करू शकत नाही.
कारण एकच होतं, आर्थिक समस्या, ग्रामीण भाग, वेळेत जमा न होणारी फी आणि त्यातूनही जे कामाला नसतात त्यांचे जी मुलं आपल्या शाळेत येतात त्यांना खूप अडचणी येतात. इव्हन शाळेत यायला सुद्धा त्यांना अडचणी येतात. म्हणजे मुलं गोळा करण्यापासून ते पार फी गोळा करेपर्यंत जी धडपड होते आणि मग शाळेची प्रत्येक काम करताना जी तारांबळ उडते ती सगळी तारांबळ एका क्षणात डोळ्यासमोरून गेली आणि आम्हाला हा कार्यक्रम नकोसा वाटायला लागला. तो नको नको म्हणता म्हणता साबळे साहेबांनी एकच फक्त वाक्य म्हटलं, मॅडम तुम्ही तयारी चालू करा, आर्थिक बाब माझ्यावर सोडा. आणि हे जे वाक्य होतं त्या वाक्यानेच ह्या कार्यक्रमाची पूर्ण कलाटणी केली. म्हणजेच हा कार्यक्रम न होता होता तो झाला, तो फक्त त्यांच्या एका वाक्याने, मॅडम तुम्ही तयारी चालू करा, आर्थिक बाब माझ्यावर सोडा, असं बोलल्यानंतर सुद्धा आम्हाला धीर होईना की कार्यक्रम करावा का नाही करावा, कारण की आश्वासनं सगळेच देतात ना. मग म्हणून आम्ही घाबरलो आणि कार्यक्रमाचा स्पीड तेवढासा वाढवला नाही, आम्ही अजून तसेच थांबलो होतो. एक दिवस पुन्हा साबळे साहेबांनी बोलवलं आणि खूप महत्वाची गोष्ट आमच्या हाती दिली, ती म्हणजे तब्बल 50,000 रुपये साहेबांनी ह्या कार्यक्रमासाठी आम्हाला दिले आणि त्यामुळेच आम्ही खूप हिरहिरीने कामाला लागलो आणि कार्यक्रम कसा पार पाडेल यासाठी दिवस रात्र मेहनत करायला लागलो. एक ना अनेक अडचणी येत गेल्या, आपणा सर्वांच्या मदतीने सर्व आम्ही त्यावर मात करत गेलो. ह्यात आमच्या सोबत सतत उभे होते ते आमचे नवनिर्वाचित शालेय समिती अध्यक्ष माननीय श्री केदारी सर. कार्यक्रमाच्या तयारीत कुठेही न थांबवता, मॅडम तुम्ही फक्त तयारी करत राहा, आम्ही तुमच्या सोबत आहोत, हे धीराचं वाक्य त्यांनीही आम्हाला दिलं आणि आम्ही सर्व शालेय घटकांनी खूप ताकदीने हा कार्यक्रम करायचं ठरवलं.